महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जीवन म्हटले की संघर्ष आलाच. त्यातच घरात 18 विश्व दारिद्र्य असले तर संघर्षाला पारावर राहत नाही. ही संघर्ष गाथा आहे मूर्तिजापुरातील एका कर्तृत्ववान 67 वर्षीय मुस्लिम महिला हमीदाबी शेख सिकंदर यांची. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची, त्यातही तिशीच्या ऐन तारुण्यात नवऱ्याने साथ सोडले. घरात दोन मुली, दोन मुलं असे चार चिमुकले. अशा परिस्थितीत करायचे तरी काय असा यक्ष प्रश्न हमीदाबी समोर उभा ठाकला. त्यातही मुस्लिम असल्याने मोलमजुरीसाठी घराच्या बाहेर बुरखा न घालता बाहेर पडणे हमीदाबीसाठी शक्य नव्हते. परंतु पोटाची भूक आणि चार चिमुकल्यांचा जगण्याचा आणि भविष्याचा विचार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. अशा परिस्थितीत सामाजिक बंधने बाजूला ठेवून हमीदाबी कमरेला पदर खोचून बाहेर पडल्या आणि येथून सुरू झाला त्यांचा संघर्षमय जीवनाचा प्रवास. हमीदाबी मूर्तिजापूर येथील लकडगंज परिसरात राहतात. घराजवळ शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. त्याच आठवडी बाजारात पाणी वाटण्याचा व्यवसाय त्यांनी निवडला. सुरुवातीला दोन पिंप हापसावर हापसून डोक्यावर घेऊन त्या बाजारातील प्रत्येक फडीवर पाणी वाटप करायच्या. कालांतराने त्यांनी सायकल कटला भाड्याने घेऊन हा व्यवसाय 10 पिंपावर नेला. याबरोबर चार मुलांच्या शिक्षणाचाही भार त्यांच्या डोईवर होताच. आता हमीदाबी 67 वर्षांच्या आहेत. याही वयात त्या आपल्या सायकल रिक्षावजा मालवाहू कटल्यातून 10 ते 15 पिंप पाण्याने भरलेले वाहून नेत बाजारात प्रत्येक फडीवर पोहोचवतात. आजच्या परिस्थितीत त्यांच्या व्यवसायाने बरीच प्रगती केली असून त्या आता बाजारात किमान 200 पिंप विकतात. त्यातून त्यांना 1,500 ते 2,000 मिळकत होते. हमीदाबी यांच्या वयोमानानुसार काम होत नसल्याने त्यांची दोन मुले या कामात त्यांना मदत करतात. याच कामातून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. हमीदाबी यांना चार अपत्य असून त्यातील एक मोठी मुलगी आयशा ही पदवीधर आहे व B.Ed पूर्ण केले आहे, तर दुसरी मुलगी इंग्रजी माध्यमातून 10वी झाली आहे. आयशाला IPS अधिकारी व्हायचे होते. यासाठी तिने पोलीस शिपाई व बँकेत कारकून पदाची नोकरी धुडकावली. परंतु परिस्थिती आडवी आल्याने आयशाचे कोरोना काळात लग्न उरकावे लागले. त्यामुळे तिचे IPS होण्याचे स्वप्न अपुरे राहिले. हमीदाबी यांच्या संघर्षाला महाराष्ट्र टुडे मराठीचा सलाम. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
हमीदा बी, मैं हमीदा बी मेहनत करके बच्चों को पाली हूँ, उनको पढ़ाई लिखाई, उनके शादी मिजाने करी इस पानी के ऊपर. 26, 25, 26 साल हो गए या 27 साल हो गए मैं बाज़ार में हूँ फुल जवान की. और जब से मैं पानी की मेहनत कर रही हूँ तो अभी भी वही चालू है.
अभी कितने साल के हैं आप?
मैं अभी 60 के ऊपर हो गई, मतलब 60-65 साल की हूँ, तो भी डब्बे उठाती, मेहनत करती.
ये कटला भी खींचते हो आप?
कटला भी खींचती हूँ.
पहले जो पानी नहीं था मूर्तिजापुर के अंदर, तो आप कटला
हाँ, वो बहुत मेहनत करी, बहुत कब्रिस्तान मसान खाई, किधर किधर से हमने पानी लाकर बाजार में दिए और अपना पेट की बराबरी करे। मतलब अपने को तो जाने खाना ही, खाने के लिए तो लगता ही था, तो इसलिए मेहनत तो बहुत करना पड़ी। यानी पानी का काल गिरा था, जब भी पीने को पानी नहीं मिलता था, हम बाजार में फेंकने को पानी ला के देते थे।
कितनी कमाई होती है दिन भर में बाजार के दिन?
मतलब 1000-1500, अभी जो भी काले का 2000 भी होती है।
उसके पीछे मेहनत भी लगती है।
उसके पीछे मेहनत तो बहुत सारी है। बच्चे भी मेहनत करते, मैं भी करती हूँ। मेरे पाँव से अभी फ्रैक्चर हो गया था, मेरे पाँव से डब्बे नहीं उठाए जाते, फिर भी मैं कटला खींचती।
फिर भी आप कटला खींचते?
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.